पहिली जी होती ती लाडक्या बहिणींना 2100 दिले का? नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी, मी कालच त्याच्यावरती एका कार्यक्रमात बोलताना बोललो. खरं म्हणजे कारण नसताना माझं नाव माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात घेतलं होतं आणि म्हणाले होते की स्थगिती द्यायला मी काय Uddhav Thackeray नाही. आणि मी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला Uddhav Thackeray होता येणार नाही. Uddhav Thackeray व्हायचं असेल तर उद्या म्हणजे आज जो अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे त्याच्यात जसं मी माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात शेतकऱ्यांना कालबद्ध एक कार्यक्रम देऊन कर्जमुक्त केलं होतं, तसं कर्जमुक्तीची तुम्ही घोषणा करा आणि अंमलबजावणी करा. ती झालेली नाहीये. त्याच्यानंतर प्रत्येकास अन्न आणि निवारा, हे तर अखंडपणाने चालत राहणारी एक ती प्रक्रिया आहे. प्रत्येकाला तुम्ही अन्न कधी देणार, निवारा कधी देणार? त्याच्यानंतर वृद्ध पेन्शन धारकांना 2100 रुपये, जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर कधी ठेवणार? तुमचं सरकार स्थिर आहे ना? एवढं प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर जर सरकार स्थिर झाल्यानंतरही किमती वस्तूंच्या, जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवणार नसाल तर तुमच्या या बहुमताच्या सरकारला कोण किंमत देणार, हा एक प्रश्न त्यांनी विचारला पाहिजे.